आमच्या गायींचं चारा काढण्याचं काम चालू आहे. हे आमचं सुपर नेपियर आहे. हे बघा, दिसत असेल तुम्हाला, ही मोरिंगाची झाडं आहेत. हे आम्ही गायींना घालतो चाऱ्यामध्ये, त्यांच्या कुट्टीमध्ये. आणि इकडे आता नवीन चाऱ्याची लागवड केलेली आहे. हा जो दिसतोय ही मॅगास्वीट आहे. आणि हे जे थोडं उंच भाग दिसतोय ही सगळी ॲडव्हान्टाची 756 मका आहे. हा आमचा फार्म दिसतोय तिकडे. आणि इकडे बघा, ही मॅगास्वीटच आहे, याची एक कापणी झालेली आहे. आणि इकडे पुढे बघा, परत कापणीला आलेलं आहे, सेकंड कापणी चालू आहे त्याची. एक 8 एक दिवसामध्ये आम्ही इकडनं त्याला परत कापण्यासाठी सुरुवात करू. हे बघा, हे आमचं शेताच्या पूर्ण, हे बघा तुम्हाला दिसत असेल तर त्या टोक लाईट त्या टोकापर्यंत बघा पूर्ण मोरिंगाची झाडं आहेत, सगळी शेवग्याची झाडं आहेत. हा जो पाला आहे आम्ही असा काढून गायींना देत असतो. ही एवढी मोठी जाड काडी आहे, अंगठ्यापेक्षा मोठी आहे. ही सुद्धा चापकटमे टाकल्यानंतर गाई याला पण खाते, चांगल्या आवडीने खातात. धन्यवाद.